1 ग्राम सोनं विकल्यावर ज्वेलर्सला किती कमाई होते? पाहून तुम्हीही व्हाल थक्क. सोन्याच्या किमती कमी जास्त होत राहतात, पण त्याचबरोबर 1 ग्राम सोन्यावर सोनारांना किती नफा होतो, हा प्रश्न कधी तुमच्या मनात आला आहे का? आज आपण याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. ज्वेलर्स सोन्याच्या दागिन्यांवर मेकिंग चार्जेस आकारतात, जो दागिने बनवण्याच्या खर्चावर, डिझाईनवर आणि कारागिरीवर अवलंबून असतो. इकॉनॉमिक हिंदीनुसार हे चार्जेस साधारणपणे 5 ते 25 टक्क्यांपर्यंत असू शकतात. उदाहरणार्थ, प्रति 10 ग्राम सोन्याच्या दागिन्यांसाठी 200 ते 700 रुपये मेकिंग चार्ज आकारला जाऊ शकतो. ज्वेलर्स सोने खरेदी आणि विक्री करताना जो फरक ठेवतो त्याला स्प्रेड म्हणतात. या स्प्रेडमुळे ज्वेलर्सला आर्थिक लाभ मिळतो. उदाहरणार्थ, जर ज्वेलर्स सोनं 5500 रुपये प्रतिग्राम खरेदी करत असेल आणि तुम्हाला 5800 रुपये प्रतिग्रामने विकत असेल, तर त्यातील 300 रुपये हा फरक म्हणजेच स्प्रेड. सोने विकताना 1 ग्राम सोन्यावर ज्वेलर्सला 800 ते 1500पर्यंत नफा मिळू शकतो. पण हा नफा दुकानाचा खर्च, कारागिरांचा पगार आणि मार्केटच्या स्थितीनुसार बदलतो. यासोबतच यामध्ये मार्केटचे उतार चढाव आणि जीएसटी यांसारख्या अनेक घटकांवर नफा अवलंबून असतो. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक ज्वेलर्सचे मेकिंग चार्जेस, त्यासोबत सोनं किती कॅरेटचं आहे, जीएसटी आणि इतर टॅक्स या सर्व गोष्टींचा विचार यामध्ये केला जातो. प्रत्येक ज्वेलर्सला यामध्ये वेगवेगळा नफा होऊ शकतो. प्रत्येक ज्वेलर्सचा नफासुद्धा हा वेगवेगळा असू शकतो.